खांबगाव हादरलं. रोहन पाटणकर या बौद्ध तरुणाला गाय चोरीचा आरोपाखाली बेदम मारहाण करण्यात आली. जिल्हा बुलढाणा जिल्ह्यात रोहन पाटणकर या बौद्ध तरुणावर जीवघेणा हल्ला केला, त्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी सम्राट अशोक सेनेचे आकाशदादा शिरसाट यांनी लढा उभारला. या तरुणाच्या पाठीशी महाराष्ट्रातला संपूर्ण भीमसैनिक आहे. त्याला पाहण्यासाठी रात्री दोन वाजता मीना हॉस्पिटलमध्ये अकोला येथे गेले. समाज झोपी गेला नाही. समाजाचं रक्षण करणारे आमच्यासारखे पॅन्थर अजूनही जिवंत आहेत. रोहन पाटकरांची सर्व विचारपूस केली. डॉक्टरांना भेटून सांगितले की या पेशंटची काळजी घ्या, विशेष लक्ष या पेशंटला तकलीफ होता कामा नये. पीडित जखमी रोहनची परिस्थिती चिंताजनक आहे. अकोल्याच्या मेन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. त्याला भेटण्यासाठी सर्व पॅन्थरांनी यावे. बुलढाणाच्या पोलीस जिल्हाध्यक्ष यांना सम्राट अशोक सेनेकडून मागणी करतो. तात्काळ सगळे आरोपी जेलमध्ये टाका, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा असा इशारा दिला. सर्व सामाजिक संघटना निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन या विरोधाला लढा उभारतील. ही घटना गंभीर आहे. मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. जात विचारून मारहाण करणाऱ्यांचा आम्ही निषेध करतो. उद्या सगळे एक व्हा. आपल्या भीमसैनिकाला त्याला भेटला पाहिजे यासाठी हा लढा तीव्र मजबूत करा. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश दादा शिरसाट या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
सुद्धा या ठिकाणी बुलढाणा जिल्हा आणि खामगावमध्ये याला जात विचारून मारले, त्याला सुद्धा त्या त्या आरोप्यांना सुद्धा आतंकवादी म्हणून या ठिकाणी गृह खात्यानं घोषित केलं पाहिजे. कारण की देशाची परिस्थिती आणि महाराष्ट्राची परिस्थिती, छत्रपती फुलेशाह आंबेडकरांचे विचार या ठिकाणी मिटवण्याचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात जातीय सलोखा बिघडवायचं काम या महाराष्ट्रात चालू आहे. तर गृह खात्याने कुठ कुठेतरी अनुसूचित जमाती अनुसूचित जाती जमाती आयोगाले या ठिकाणी बैठक घेऊन महाराष्ट्रभर अनुसूचित जाती जमाती अत्याचार आयोगानं यावर आढावा घेतला पाहिजे आणि या घटनेला वाचा फोडून ज्या आरोप्यांनी अशा कृत्य केली त्याला कठोर शासन केलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रात जातीय सलोखा बिघडणार नाही याची दखल शासनाने घ्यावी अशी आम्ही या माध्यमातून मागणी करतो. आणि रोहन पैठणकर याला जे मारहाण करण्यात आले त्या त्या आरोप्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करावे अशी आम्ही माननीय पोलीस जिल्हाधीक्षक साहेबांना विनंती करतो. पोलिसांनी हे घटना गांभीर्याने घ्यावी, यात तर आम्ही मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून मी देतो. जय महाराष्ट्र. दोन दिवस पूर्वी खामगावमध्ये रोहन पाटणकर या बौद्ध तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. जात विचारून या गरीब कुटुंबातल्या तरुणाला या ठिकाणी जातीच्या नावानं टार्गेट करायचं काम बुलढाणा जिल्हा आणि खामगाव शहर तालुक्यासारख्या ठिकाणी घडली. या घटनेचा आम्ही प्रथम निषेध करतो. त्याची तब्येत चिंताजनक आहे. अकोला मेन हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी त्याला ऍडमिट करण्यात आले. आम्ही काल रात्री दोन वाजता त्या पेशंटला पाहण्यासाठी गेलो. अतिशय वाईट घटना या बुलढाणा जिल्ह्यात घडली. ज्या जातीवाद्यांनी या बौद्ध तरुणाला मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात यावे या मागणीसाठी आज सर्व संघटना एक होऊन या घटनेला न्याय भेटला पाहिजे यासाठी रस्त्यावर उतरले. यात जर जिल्हा अधीक्षक पोलीस यांनी दखल घेतली नाही तर बुलढाणा जिल्हा आम्ही बंद करून दाखवू आणि त्या ठिकाणी निळ्या झेंड्याचा उद्रेक करून दाखवू, हा या माध्यमातून आम्ही इशारा देतो. जात विचारून मारण्यात आलं. आता ज्या पद्धतीनं देशात जात मारून विचारलं त्यामुळे संपूर्ण देश हादरला होता. मग या घटनेत सुद्धा देशातील प्रत्येकाने निषेध केला पाहिजे. या ठिकाणी सुद्धा जात विचारून त्या बौद्ध तरुणाला मारहाण करण्यात आली आणि इतक्या खालच्या स्तरावर मारहाण करण्यात आली की गाय चोरीच्या एका संशयावरून त्या गरीब कुटुंबातल्या पोराला मारहाण केली. याचा आम्ही धिक्कार करतो. गृहमंत्र्यांनी तात्काळ या घटनेची दखल घ्यावी आणि बुलढाणा जिल्ह्यातील एस पींना सस्पेंड करावं आणि त्या ठिकाणी तिच्या पीडित कुटुंबाला संरक्षण देण्याचं काम करावं. त्या पीडित कुटुंबाला तात्काळ शासकीय नोकरी आणि एस सी एस टी अनुसूचित जाती जमाती आयोगानं त्याला निधी मंजूर करावी अशी आम्ही मागणी करतो. या घटनेत जर त्या आरोप्यांना तडीपार केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही बंदचं आवाहन करू. या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्र जिल्हाभर आम्ही आंदोलन करू हा इशारा देतो. तात्काळ जिल्हा अधीक्षक साहेबांनी या घटनेची दखल घ्यावी अशी आम्ही मागणी करतो. या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. रोहन पाटणकर या बौद्ध तरुणाच्या पाठीशी महाराष्ट्रातला सर्व भीमसैनिक खंबीर उभा आहे हे आम्ही या ठिकाणी या जातीवाद्यांना आवाहन करतो. त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर महाराष्ट्राला आग लावून टाकल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो, त्याला न्याय भेटला पाहिजे अशी मागणी करतो. जय भीम.